आणि अजून एक आहे बघा, आणि एक 11 kVची एक लाईन शिफ्टिंग करायची आहे, त्याचे धोका आहे. काय होते पुन्हा
आता पडले ती
पडले आता सध्या ऑलरेडी. त्या दिवशी जीवितहानी टळली, त्या दिवशी जीवितहानी टळलेली.
नाही, आता SE साहेबांशी मी बोललो. आता एक वीज ज्यांची गँग ते पाठवत आहेत. आता सगळे पाऊस असल्यामुळे थोडंसं गँग यायला उशीर झाला. आता तो पण गँग मी सांगतो, रात्री पण तुम्ही करा, बस काम करा, लवकर लवकर लाईट.
आता उभा करताना आता पाण्याची पातळी तर आपल्याला दाखवली आता निसर्गाने, त्याच्या वरच्या बाजूला डीपी मात्र उभा करा.
डीपी उभा करावा लागतो आणि दुसरी
आता जे पहिल्या टप्प्यातलं जे आहे, आता 34 लोकांचे आमच्याकडे आता आम्ही तातडीने हे केलेलं आहे, तर उर्वरित लोकांच्या सुद्धा आपण करणार आहोत. तर आता आपल्याकडे 34 लोकांची यादी आहे आणि त्यांचे आपण चेक तयार केलेले आहेत. उर्वरित लोकांच्या सुद्धा आपण चेक लवकरच म्हणजे आज किंवा उद्यापर्यंत आपण देणार आहोत.
आजच करून टाका. जे आहे ना सर, आजच प्रोसेस करून टाका.
तर याच्यातले आता ज्ञानदेव दगडू.
नमस्कार, मी sandeepkhale आणि आपण पाहताय vastav Marathi. आज आपण महापुराचा आढावा घेतोय. महापुरानंतर नक्की मराठवाड्याची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण dharashiv जिल्ह्यातील परांडा तालुक्यामध्ये आहोत आणि परांडा तालुक्यातील वडनेर या गावामध्ये आहोत. वडनेर हे गाव खासदार omrajenimbalkar यांच्यामुळे जास्त चर्चेत राहिलं. या ठिकाणी अडकलेल्या नागरिकांना सोडवण्यासाठी खासदार omrajenimbalkar यांनी स्वतः पुरामध्ये उडी घेतली आणि त्या कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे गाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेलं आहे. मात्र ओमराजेंनी मदत दिल्यानंतर प्रशासनाने या गावामध्ये मदत दिलेली आहे का, या लोकांच्या समस्या सुटल्यात का आणि नुकसान किती आहे आणि त्याची भरपाई किती मिळणार आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आताच dharashivचे जिल्हाधिकारी, परांड्याचे तहसीलदार यांनी या गावामध्ये भेट दिली आणि त्यानंतर येथे हे जमलेले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, तुमचं नाव काय?
कालिदास शाहूराव सरक.
काय नुकसान झालंय तुमचं?
घरातले ज्वारी वाहून गेली, गहू वाहून गेलाय, उडीद वाहून गेलाय, घरातलं संपूर्ण सामान वाहूनच गेलंय पाण्यात. हा, शेतात बी पाणीच आहे, पावसामुळं वाटोळं झालंय वावराचं.
शेतात काय? कधी घडली घटना ही?
2-4 दिवस झालं.
दिवसा घडली की रात्री घडली?
रातचाच पाऊस आला.
मग तुम्हाला कसं समजलं की पाणी वाढलंय म्हणून?
पाणी वाढलं तर उजळत उजळत येस तर 1 मिनिटात तर 6 फूट पाणी येत होतं वरी.
एवढं जोरात पाणी येत होतं.
एवढं जोरात येत होतं. वर वर तळ फुटल्यामुळे जास्त पाणी येत होतं इकडे.
मग तुम्ही काय केलं?
आम्ही घराच्या बाहेर निघालो पसारा सोडून. तसंच जनावर शेळ्या होत्या ते वाहून गेल्या.
काही जनावर वगैरे वाहून गेले.
हा.
मग आता प्रशासनाने काही मदत दिली का तुम्हाला?
काय दिले 5,000 रुपया, काय होतंय त्यात?
ते गाळ सुद्धा काढाय पुरत नाही.
अजून देतील ना?
कवा द्यायची? जीव गेल्यावर अजून पाऊस येतोयच की.
आता कलेक्टर आले होते, मग आता त्यांनी काय सांगितलं?
काय सांगितलं? पुन्हा देऊ मदत, पुन्हाची पुन्हा वर कागदाच कागदावर जाईल.
आताच कलेक्टर येऊन गेलेत. हे वडनेर गाव राम ओमराजे यांची रील व्हायरल झाली, व्हिडिओ व्हायरल झाले, त्यानंतर मोठं चर्चेत आले. मात्र या गावाची जी नुकसान झाली त्या नुकसानीचे पंचनामे झालेत का? प्रशासन योग्यरित्या तुम्हाला मदत करते का?
मी दत्तात्रय गोवर्धन चौधरी, राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा dharashiv या ठिकाणचा रहिवासी असून या ठिकाणी पूर परिस्थिती, पाऊस एवढा भयंकर होता की पूर्ण महापूर आलेला होता. त्याच्यानंतर जे रेस्क्यू ऑपरेशन चालू झालं, गावातल्या लोकांना काढण्यात आलं, काय बोटीच्या सहाय्याने आले. त्यानंतर आमचे लोकप्रिय खासदार ओमदादा निंबाळकर या ठिकाणी आले व त्यांनी मदतकार्य केलं. त्याच्यानंतर क्लिप व्हायरल झाली, त्यानंतर प्रशासन जागा झालं आणि प्रशासन या ठिकाणी आम्हाला सतत या ठिकाणी ग्रामसेवक असतील, तलाठी असतील यांच्याद्वारे पंचनामा चालू केलेला आहे. तरी सर्व ही नदी काठचा परिसर आहे तो म्हणजे त्यामध्ये मी स्वतः वैयक्तिक आहे की माझ्या घरात पण आणि हे सोहेल सय्यद असे बरेच नागरिक आहेत, त्यांची वस्ती म्हणजे पाण्यामध्ये पूर्ण गेलेली, घरं वगैरे, कुणाच्या शेळ्या गेल्या, कुणाची जनावरं गेली, कुणाच्या कोंबड्या गेल्या. तरी प्रथमतः आम्हाला आज कलेक्टर साहेब या ठिकाणी आलेले होते, त्यांनी आम्हाला 5-5 हजाराचे चेक दिलेत. काय पहिली यादी जी 34 जणांची यादी आली आहे त्याप्रमाणे 34 जणांचे चेक वाटप केलेलं आहे. उर्वरित जी यादी आहे ती थोड्याच वेळात तहसीलदार साहेब देतो म्हणलेले आहे.
साहेब आले होते, पाहिले का तुम्ही?
नाही ना पाहिलं.
काय भेटलं? मदत भेटली काय?
काय नाही भेटलं, काय नाही.
5-5 हजार वाटले ना आता?
नाही, आम्हाला दिलंच नाही ना.
देणार आहेत ना ते? तुमच्या घरात पाणी नाही गेलं?
हा गेलं ना.
गेले.
हा.
तुमच्या घरात गेले पाणी?
माझ्या घरात गेले साहेब.
काय नुकसान झालं तुमचं?
शेड गेलो वाहून, पुन्हा रेडा बगलेला खाला, बाकीची म्हशी जरा वाहून गेल्या.
किती म्हशी वाहून गेल्या?
3-4 गेल्या वाहून.
3-4?
हा.
किती नुकसान झालं तुमचं?
लय खूप नुकसान झालं. कुठे गेले समजा पसारा गेला, खूप नुकसान झालं साहेब. अजून चेक नाही भेटला मला. आता देतो म्हणलं साहेब, आता आजच्या आज.
पण तुम्ही एवढा उभा केलेला संसार अचानक गेलाय, काय वाटतंय तुम्हाला?
फार दुःख वाटतंय, एकदम बेकार झालं साहेब.
आणि शेतामध्ये काय होतं?
शेतामध्ये काय मिरची होती, मिरची गेली पार.
किती होती मिरची सांगा?
अर्धा एकर होती मिरची.
मिरचीला किती भांडवल होतं तुमचं?
भांडवल तरी 50-60 हजार रुपये गेले मिरची लावून.
एकूण किती हे झालं असेल, नुकसान झालं तुमचं?
5 लाखात झालं ना, बंधारा शेजारी शेत आहे.
या गावामधले भीषणता आपण पाहताय, जनावरं वाहून गेलेत, म्हशी वाहून गेल्यात, शेळ्या वाहून गेल्यात आणि त्यानंतरही ही लोक खंबीरपणे या संकटाला सामोरं जात आहेत. आपण पाहिलं असेल, जिल्हाधिकारी या ठिकाणी आत्ताच येऊन गेले, त्यांच्यासमोर कोणता आरडाओरडा न करता शासन जी मदत देईल त्याच्यावर ते समाधान व्यक्त करतायत किंवा शासनाकडून अजून मदत मिळवण्यासाठी ते खंबीरपणे प्रयत्न करतायत. बाबा, तुमचं नाव काय?
रामा जाधव साहेब, रामा यंका जाधव.
काय नुकसान झाले तुमचं?
लुस्काने माझी शेतात बी नुकसान झाली, घरात बी नुकसान.
शेतात काय नुकसान झाले?
नुकसान माझी ही जी 7 पोरं हिर शेकडे दोन्ही वड्याच्या मध्ये हिर आहे, बुजून गेली. अर्धा एकर रान, काळा रान चोपणाचा, दोन्ही वड्याच्या ओघाने कुच्चा देऊन शिन पडले, अर्धा एकर रान गेले, 7 पोरं शिर बुजून गेले.
खरडून गेलं रान?
गेले ते काळा रान आहे, खरडून म्हणजे एकदमच ते वड्यातच पडते जाते, वड्यातच पडते जाते, पाण्याचा कुच्चा दिल्यावर 7 पोरं शिर बुजलेत, अर्धा एकर रान गेली माझी.
किती नुकसान झालं असेल?
मग आता काय मला माहित आहे, मी मला अडाणी माणूस आहे, मला काय अंदाज
आमदार, खासदार, मंत्री आले का कोणी?
नाही ना साहेब, आणि कोणी नाही आलं नाही.
ओमराजे आले होते तुमच्याकडे?
नाही आलं नाही आले ते इथं, पण मी आजारी माणूस आहे, घरात पडून नाही.
आता सरकारला काय सांगाल?
बघा तुमच्या इच्छेनं काय करायचं ते.
शेरडा गेल्यात, कोंबड्या गेल्यात, सगळं गेले तो.
आता घरी माझे 7 शिरडे गेलेत न.
अचानक संसार मोडून पडलाय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आजारी माझी काय या कमरापासून माझे आजारी झाले, एक्सर काढला पण पैसा नाही, ते ऑपरेशन करा म्हणतात. आजारी म्हणजे आजारी पडले.
तुमचं नाव काय?
माझं नाव सोहेल तय्यब सय्यद.
तुम्ही याच गावचे आहेत का?
याच गावचं आहे.
मग कसा महापूर होता, तुम्ही कधी पाहिला होता का आधी?
कधीच बघितला नाही. माझ्या घरी रात्री 4 वाजता पाणी आलं. मी माझी लेकरं बाळं घेऊन बाहेर निघालोय. 4 वाजता माझ्या संपूर्ण घरात आता डोक्यावर पाणी होतं. काल पाणी ओसरलंय माझ्या घरावरचं. शेळी सगळं घरचं नुकसान भरपाई सगळी कोणीच दिलं नाही आजपर्यंत. काल पाटील साहेब आले, ते तुमचे काय जनावर राहिले असली त्यांना वैरण पाणी त्यांनी आज पोच केले. ह्याच्या व्यतिरिक्त सगळे पुढारी येतात रस्त्यावरून जाहिरात करून जातात. आता कलेक्टर साहेब आलते, मॅगराज आलते, त्यांनी 5-5 हजार रुपये चेक दिलाय. ह्याच्या व्यतिरिक्त कुणी आम्हाला मदत केलेली नाही.
ताया यांका जाधव आमचं आहे, ताया यांका जाधव. शेरड कोंबडे गेले ती.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. बाबा, नाव कोण काय तुमचं?
दगडू विश्वनाथ पाटील.
तुमच्या शेतात पाणी गेले का?
आपलं रानच वर आहे तिकडे दंडा.
नाही गेलं पाणी. पण तुम्ही हा महापूर पाहिला तुम्ही, असा कधी पाहिला होता का?
नाही, कधीच नाही पाहिला असा. आता
त्यानंतर पाणी आलं, पाऊस एवढा वाढला, त्यावेळेस गावची परिस्थिती कशी होती?
गाव काय सगळं बाहेर होतं, सगळं गावाच्याकडे पाणी होतं, सगळ्या घरांनी पाणी, सगळ्या
लोक अडकली होती घरात?
अडकली होती.
त्यांना काढण्यासाठी काही प्रयत्न झाले का?
प्रयत्न झाले, ते हेलिकॉप्टर आलं ना.
आता हेलिकॉप्टरने काढण्या इतपत धोका निर्माण झाला होता.
आणि आता प्रशासन येतंय, ते व्यवस्थित मदत करतंय का?
काय मला तर अजून तर काय पोचलं नाही हो. काय मग आता काय पुढं त्यांच्या काय मनात आहे, काय सांगावं आपण तरी.
अजून काही नागरिकांशी बोलूया. तुझं नाव काय?
नाही नाही.
तुमचं नाव काय?
रणजित सुरेश परदेशी.
तुमच्या गावात एकदम भयावह परिस्थिती होती, सगळ्या देशाने पाहिलं, राज्याने पाहिलं, जगाने पाहिलं. एवढ्या भयान परिस्थितीमध्ये गावांनी कसा सामना केला?
गावानं एकामेकाला सगळ्यांना आधार दिला, माणसं ते काढू लागितले. खासदार साहेब आले तिथं रात्री 8 पर्यंत एक घर पाण्यात होतं, 9 वाजता काढलं त्यांना शेवटी आणि परत गेले.
खासदारांनी काय मदत केली का तुम्हाला?
खासदारांनी फक्त पाण्यात शिरून स्वतः माणसं वडायला, नाव वडायला गेलते खासदार साहेब.
मंत्री कोणी आले होते का?
हो आलते की, अजित दादा आले होते. एक कोपऱ्याचं घर बघितलं आणि तिथूनच माघारी गेले.
का बरं असं का केलं त्यांनी?
काय माहित, त्यांना म्हणले ते काय म्हणले गोट्या खेळायला आलोत का इथं.
का बरं असं काय?
काय माहित आता. आम्ही म्हणलो तुम्ही असं नदीच्या कडं 5 मिनिट चला म्हणून सगळे वडनेरी जनता उभा होती तिथं. तर ते म्हणले ना आम्ही काही तर गोट्या खेळायला आलो नाही, तिथूनच माघारी गेले. चला चला म्हणले आम्हाला पुढं आणि आपण गेले निघून.
कलेक्टर साहेब आले होते, तहसीलदार आले होते, त्यांनी जी मदत केली त्याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
समाधान नाही त्याच्यावर.
सरकारला काय सांगाल मदतीच्या बाबत तुम्ही?
तर इथं पंचनामे करून जे जे वस्तू गेल्यात त्याची किंमत सरकारनं काढून द्यावी यांना, जे घरं गेल्या त्यांची सगळ्यांना हो.
किंमत काढून द्यावी. तुम्हाला काय वाटतं, सरकार तुम्हाला जी मदत करते त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
काहीच नाही समाधानी. सरकारच्या ह्याच्या मदतीवर किती 5,000त काय येते?
किती द्यायला पाहिजे मदत?
50-50 तरी द्यायला पाहिजे कमीत कमी.
50-50 हजार.
हा,
ज्यांची जनावरं गेले त्यांचं काय?
जनावरांची तर किंमत जी आहे ती द्यायलाच पाहिजे. हा.
आपण पाहू शकता परांडा तालुक्यातील वडनेर या गावामध्ये किती भयावह परिस्थिती आहे. शेळ्या, जनावरे, कोंबड्या, सर्व संसार उघड्यावर आलेला आहे. मात्र प्रशासन यांना सावरण्याचा प्रयत्न करत आहे. आताच नुकतेच जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांनी या गावाला भेट दिली आणि 34 जणांना मदतीचा चेक दिलेला आहे. पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आवश्यक ती मदत प्रशासनाकडून पोहोचवली जाईल हे आश्वासन कलेक्टर यांनी दिल्यानंतर ते आता पुढच्या भागाकडे रवाना झालेत. मात्र आपण पाहू शकता हे जे ग्रामस्थ आहेत ते मात्र कुजबुजत आहेत आणि झालेल्या नुकसानीचा पश्चाताप करत सरकारकडे याचना करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, वडनेर, परांडा, dharashiv.